शिरोली नागाव,मौजे वडगांव सकाळच्या टप्प्यात चुरशीने मतदान. आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान पार पडले. प्रामुख्याने या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होत आहे. शिवसेना भाजपा जनसुराज्य युतीकडून अशोकराव माने, महाविकास आघाडीकडून राजूबाबा आवळे तर परिवर्तन महाशक्तीकडून स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्यात प्रामुख्याने तिरंगी लढत होत आहे.
शिरोली जिल्हा परिषद मतदारसंघांतर्गत शिरोली येथे मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी सेल्फी पॉईंट उभारण्यात आला होता. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी जिल्हाधिकारी यांच्याकडून प्राप्त प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर नागाव येथे ज्येष्ठ दिव्यांग नागरिकांसाठी रॅम्प तयार करण्यात आला. ऐन कडाक्याच्या थंडीत सुद्धा नागरिकांनी सकाळपासून मतदान केंद्रावर गर्दी केली होती. विशेषतः महिला वर्गाची मोठी गर्दी मतदान केंद्रावर होती. त्यामुळे शिरोली, नागाव,मौजे वडगांव येथील मतदान केंद्रावर लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. सर्वच गटांचे मतदान केंद्रावर बूथ उभारण्यात आले होते. मतदारांना आणण्यासाठी वाहनांची सोय करण्यात आली होती. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. दुपार दोनच्या सुमारास पोलीस उपाधीक्षक पद्मा कदम यांनी शिरोली येथील मतदान केंद्राला भेटी दिल्या. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड उपस्थित होते. यावेळी मतदारांना निवडणूक नियमांचे पालन करण्याचं आवाहन केलं. दुपारी एक वाजेपर्यंत जवळपास पंचेचाळीस टक्क्यापर्यंत मतदान पार पडले. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.